तर हाय गाईज, तर Dishank Gavte vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही होलीचे जरा नारळचे ते काहीतरी बोलतात त्याला काहीतरी आणायला चाललोय आणि आपण दाखवू नाही शकत आपला भाऊ. आणि आता मी चाललोय तिकडं आणि आमची एक रात्री छोटी होली पेटवली, आज मोठी होली आहे समोर. आणि आता पुढे पब्लिक गेले आपले, आता आपण पण चाललोय, चला. आणि हा आमचा दरवाजा. तर गाईज आता दरवाजा बंद आहे, आता आम्ही इकडून ह्या गेटने चाललोय. हा आणि आमचा पहिला एरिया होता आणि आता आम्ही मस्त नारळ बिरळ पाडू. आणि हा बघा नारळाचं झाड आणि हा बघा गाईज पब्लिक आमची. आणि हा बघा हा फुकट खावे, कुठं पण जातो फुकट खातो. आणि हा आमचा चिवल्या पाटील मॅडमचा शूटर हा बघा वरती चढलाय आंब्याच्या झाडावर. आम्ही आता आंबे पाडत आलो.
इथलं पेरूचं झाड तोडला ना
पडले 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 पडले.
हे पिवल्या मोठेच काढा.
तर काय आता आम्ही आंबे बिंबे पाडतोय आहे बघा. आणि हा बघा फेकतोय आंबे, त्या आंबे पकडतोय बघा आंबे खूप भारी. आम्ही चोरायला आलोय आंबे. आणि हा बघा हा फुकट खाव आहे बघा, घरी घेऊन चालला आता. नाकवा आहे हा, नाकवा आहे. लाडका करंजी. स्नॅप लवर, आज आपली स्नॅपची व्हिडिओ येणार आहे. आणि हा स्नॅप लवर बघा कसे स्नॅप काढतो. आणि हा पोरींचा खूप लाडका आहे. चिवल्या
एक हात में आई उसने भी.
तर गाईज आता आम्ही नारळ बघतोय. नारळ आहे का त्याला?
त्याला पाठव, नारळ नारळ काढायला पाठव त्याला.
काय हलून बघायला?
जास्त नाही,
एकच आहे नारळ.
नारळ फक्त एकच. आणि हा आमचा भोपू. हे दोस्ती तुटायचे ना. बघा आंबे. हा, आता आम्ही आंबे आंबे तोडले आपल्या भावानी, तर आम्ही निघालोय. तर काय आता आम्ही पेंडा लावतोय आणि ही आपली पब्लिक सगळी फुल आता काम करायला निघाले. हा तर हा खूप लेट येतो, कॉल पण नाही उचलत.
होलीला लावतो आम्ही पेंडा.
गोपूच्या आईला जावला गेंडा.
चला बोला पोते.
हे मला पण हात लावायला लागेल रे, पण कालपासून हात लावला नाही. आणि हे बघा, हे बिनकामाची माणसं आहेत यांच्या सगळे.
त्याचं काय?
तर आता ते तुमचं तुम्ही बघून घ्या.
70 रुपये कोण दिले रे?
हा लंगड्या गोपू.
हा ठेवले आणि 70 रुपये अर्धे पोरांचे पैसे खाल्ले त्याने ठेवल्याने. हा आमचा अध्यक्ष, सगळ्यांचा अध्यक्ष हा का पोरींचा. अरे मग चप्पल काढायचं, काल चप्पल काढलेली हा, आणि आज तू मस्त देवधर्म भारी दाखवतोय. <laughs> अरे जान बापू, काय वाटलं? कामाला लावले, 500-500 रुपये देणार आहे यांना सर्वांना. आणि हा बाहेरून मागवला, हा नाशिकहून मागवला हा पोरगा. आणि हिने कानात बाली टोचले, हे बघा पब्लिक. आणि हा अंबरनाथहून मागवला आपण, बघा याचा तोंड बघा कसं. आणि हा सोलापूरहून मागवला आपण खास करून. चल छपशिवाय डायरेक्ट.
अजून एक पिशवी अंडे पाहिजे होते.
काढ ना मला एवढ्या, फेक ना त्याच्यात काढून ते. काढून फेक त्याच्यात.
का?
काढून फेक त्याच्यात हे पण काढ.
बस बस. जाटू गरम नाही, मटन मसाला आहे.
वरतून पण येईल ना. पुरा पैसा वसूल केला.
आम्ही चाललो आता फळे आणायला. आणि हे बी ही पब्लिक आपली सगळे काम चोरपणा करतात. गाईज, हे बघा, आता आम्ही फली घेऊन चाललो बसायला. आणि हे आम्ही तिघांत बसायला. आता आम्ही फली जरा हात बीत लावतो मस्त. हे बघा.
चहा प्यायला आमचा का चाय रेडी झाला. आमचा कुक आता जरा काय करतोय कुक तुम्ही? भोपूची लायकी पण नाही त्याच्यात.
मला पण पाणी आहे ना.
अरे काल लावडा, काल काल आपण गाय पण किती केला विचार, दोन हात पडले, दोन पिशव्या तर फुटल्या.
आपण पाणी मारतो.
ए बस कमी द्या का भाई चहा प्यायला.
एक पिशवी.
गाडी कुठे आहे?
तुम्ही दोघं चाललेत का?
भाजीची गाडी आहे.
माझी गाडी आहे का? तुम्ही लोक डीओ लावा.
गाई चालू आता आम्ही लाकडं आणायला. आमचा एक खंडर होता एरिया बघा आमचा कसा आहे भाई. आणि ही आपली फुल पब्लिक चालली आता आतमध्ये.
ए कट्टू खाली वाक लावड्या, चापटी बसल.
चापटी हे बघा इकडेच फुल लाकडं. हा
हे नाही जाणार बेटा, खाली जडल.
काय जळणार?
तर काय आता आम्ही लाकडं घेऊन चाललोय आणि आता आम्ही पूजा बिजा मस्त करूया. आणि हे बघा जुडोचे मॅनेजर इथं पण काम करतात ते. सगळं बघायला लागतो त्यांना, मॅनेजमेंट सगळं एरिया बघायला लागतो. आणि पाठून बघा काय घेऊन येतो ते फुल तयार. आणि काय करायला घेतलाय
हार बांधतो रे भाऊ उड्या.
तुम्हाला?
जाम काम आहे तरी अजून. मंदिरात पण जायचे, बाबांनी बोलवलंय.
अकबर हा बघा आमचा अकबर. तर काय आता आमची पूजा चालू आहे आणि आपली पब्लिक सगळे बसलेत. आणि जरा आता आम्ही पूजा करायला आलोय होलीची. हे नीट करा रे.
रस्ता एवढा मोठा रस्ता दिसत नाही.
सरक रे, एक्सक्यूज मी वा जरा.
करतोय तू.
ताट दे तिच्याकडे, मामीकडे.
पकड इथून.
नारळ फोडायला लागेल का?
हो, हे पकड ना.
नारळ फोडायचा आहे का? ठेवायचा
थोडा लागेल ना. हम सगळ्यांची पूजा उदे.
नारळ फोडायचा आहे.
हा मग.
ठेवल्या तिकडे दगड असेल घे ती.
थांब ना जरा. तू नारळ धुवून दे ना.
दगड घे ना म्हणून बोलतोय. ती पाठी दगड आहे, काल फोडली ती.
पकड. पकड. दाखव थोडं.
दर्शन दे
रेवांकडे फोडू दे.
सगळ्यांचं होऊ दे मग फोडू.
हा ठेवलं तुझा तुझा काय काम नाही ते.
होळी चिरागनगरची भेटते का नाही भेटत?
आणलाय मी, धुतला मी.
कोणाला भेटले?
फोडणार मी.
10 वर्षी नाही भेटणार चिरागनगर.
चांगल्या माणसाने ठेवलं हे उदू चल, तुझा भाऊ बोलला. काय तुझ्या वेळेला लांब लागलो तू.
नाही ते खाव. देवांचे नाव घ्या ना.
देवांची नावं घे.
घे ना.
ते तांबे उचल.
शारदा मध्ये शिकवलं सगळं. थोडा त्याच्यात फक्त असंच चालायचे दे थापी.
थापी.
तो नारळाचं ते पण टाकतो बघ, तो खोबरं पण ते टाक आतमध्ये राखो.
चला आता जरा फोटो वगैरे काढू, भेटू. टाटा.
गाडी पार्किंग लाव, डबल लाव, डबल लाव.
समजू नको तो पिशवी आपली.
अरे माझा उचललेला आता आरती ते कुठं तरी.
काय बाबा, कुठला हा कुत्रा आलाय लवडीचा फुकट बसले
बाबा आहे का
ते सारसे कुत्रे.
ते ते ते
थैली घेतलेली आहे. टुकटुक मध्ये मारायला वेडा बसलाय चप्पलच.
नाही जावं दे.
मोबाईल आवडता. अपने को शॉप में मिलेगा माझीवाड़े के उधर.
लेके आएगा ना माझ्याकडे किधर?
गाड़ी में चल पड़े थे जो गार्डन है, गार्डन.
हा तो चला
नाही नाही
बापू, गाडी काढ ना. माझी गाडी येते ना.
चला एवढा इथं.
माँ कसम आपको मैं और टिबला आया, टिबला बोला भाई किधर घुस गया तू? मैं 4:30-5 बजे आया.
नहीं दिखा, माँ कसम मैं अंदर गली तक आया और मैं इधर उधर देखा तो वो भैंस अंडे उंडे पी रही थी, मैं उधर से रिटर्न आ गया।
काय करतोय?
अरे
करू का बंद?
अरे ना जाऊ काम को तो लंडे खाएगो शाम को रे.
आहे.
ब्लाऊज आला आपला.
पुरी गोल्डन ले, पुरी गोल्डन ले ले. काय मुवमेंट झाली मस्त चिकन बिकन भात वगैरे त्या खायला.
तीन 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 तीन.
हा हो सर. हा आणि रोट्या?
राईस खावा.
राईस ना आता ना, राईस नंतरला, आता फक्त.
ते चांदुराचे
ते कधी नेशील?
या काय जेवायला रोट्या आणि चिकन आणि डुक्करचं मटण आता आम्ही नाही खाणार आहे.
पण आता बदल जम जायलाय, आमच्या गावाने जगदळे आयलाय,
आमच्या गावाने जगदळे आयलाय.